नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इचलकरंजीतील सौ वर्षा खामकर बेपत्ता. इचलकरंजी कृष्णानगर येथील सौ वर्षा प्रदीप खामकर, वय वर्षे 30, या घरातून कोणालाही काही न सांगता निघून गेले आहेत. याबाबत त्यांचे पती प्रदीप खामकर यांनी शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. सदर महिला कोणालाही दिसून आल्यास कृपया 7030803488 व 9011738403 या मोबाईल क्रमांकावर किंवा शहापूर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असे आवाहन महिलेचे पती प्रदीप खामकर यांनी केले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.